हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज आहे गणपतीचा दुसरा दिवस. मला काल ना फोन हातात घेऊन व्हिडिओ वगैरे बनवायचा चान्सच नव्हता. काल खूप सारी कामं होती. तर इकडे ना माझे गणपतीचं हे डेकोरेशन मी मी स्वतः बनवलं आहे. हां, आणि आज आहे दुसरा दिवस. गणपती बाप्पांना वगैरे सगळं त्यांची पूजा वगैरे आवरली, आरती वगैरे झाली. आत्ता सकाळचे वाजलेत 12 आणि मग म्हटलं सगळं झाल्यानंतर मग थोडंसं व्हिडिओ बनवूया, कारण की बाकीचं गणपती बाप्पांचं झालं पण बाकींच्या लोकांचं आहे ना, त्यांचं पण आवरावं लागतं. तर सगळं स्वयंपाक वगैरे झाला, गणपती बाप्पांना खाऊ दिलं. तर आज काय करायचं हे मला काय समजतच नव्हतं, कारण की प्रत्येक दिवशी काही नाही काहीतरी आहे ना. तर माझं ना हाताला ना कापले काल, खीर करता वेळी गूळ किसत होते, तर ना त्याच्यामुळे थोडंसं हाताला ना इकडे असे हे लागले, त्याच्यामुळे मला ते लागायला लागले आत्ता. तर ना इकडे माझं ना थोडंसं छान असं आवरले, पण मी घरातली साडी, सिम्पल साडी नेसली मी, कारण की का माहिती आहे का, खूप सारी ना मला घरातली पण कामं करायची होती आणि भांडी वगैरे घासताही चांगली साडी नेसली की सगळी खराब होऊन जाते. त्याच्यामुळे घरातलीच आता एक 2-3 दिवस ना घरातली साडी नेसलेली बरी. तर सगळी कामं छान अशी आवरली. आज लवकर सगळं आवरले माझं, कारण की मला कालच वेळ अजिबात, खरोखर सांगते, व्हिडिओ अपलोड पण भक्तीनं केले होते. मी तिला जसं सांगत होते ना, तर मी काल व्हिडिओला एका आवाज अशा पद्धतीने दिला माहिती आहे का. तर काल ना माझं मोदकाचं थोडंसं शिल्लक राहिलं होतं आणि व्हिडिओ पण अपलोड करायचं होता. तर भक्ती मला काय म्हणते, मोदक करत करत आवाज दे. अशा पद्धतीनं मी मोबाईलला ना, म्हणजे तो 3 का 4 मिनटाचा व्हिडिओ असेल ना, त्या व्हिडिओला मी आवाज मोदक करत करत दिला आहे. त्याला नाही एडिटिंग केलं नाही बाकीचं काय केलं जास्त, भक्तीनंच केलं होतं. म्हटलं ठीक आहे, चालायचंच गडबडीचं. आणि घरात दुसरं कोण नसलं ना, खरंच खूपच धावपळ होते. तर अशा पद्धतीनं मग इकडे देवबाप्पाची पूजा केली. ह्या तर देवांची पहिली केली पाहिजे, ते घरचे आहेत, कायमचे आहेत, ते रागवतील ना गणपती बाप्पा आणि ते काय 7 दिवसासाठी आलेत, 7 दिवस, 5 दिवस, 11 दिवस असे असतात, वर्षातून तेवढेच येतात. पण आमचे घरचे आहेत ते ते म्हणतील मी आता कायम आहे म्हणून माझ्याकडे दुर्लक्ष करायले. तर पहिला ते आवरून घेतलं. आज संडे आहे, भक्ती आहे, पण भक्तीला ना काल कॉलनीत जायला भेटलं नाही.
तर त्याच्यामुळं ती आणि तिची मैत्रीण, काल एक मैत्रीण आली होती, आज एक मैत्रीण आले. तर तिला ना भक्ती घेऊन गेले कॉलनी दाखवायला गेली. तोपर्यंत म्हटलं मी व्हिडिओ करते, छोटासा का असे ना व्हिडिओ केला पाहिजे मी, कारण की असं ना कॅमेरा धरून मला काल खरोखर वेळ भेटलाच नाही कॅमेरा वगैरे हातात पकडून व्हिडिओ वगैरे करायचा. तर आजचा सेकंड डे आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं तुम्ही नाराज व्हाल ना, अजिबातच ही आली नाही म्हणणार. तर थोडंसं ना म्हटलं मग आत्ता आवरून घेते मी व्हिडिओचं, तुम्ही जाऊन या तोपर्यंत. तर बघू जाऊन आता मला काय काय बातम्या, मग मी गणपतीचं ह्यांनी डेकोरेशन असं केले, तू असं काय केलेस, त्या तक्रारी बऱ्याच सांगून झाल्या. परत मी ना आता काय केलं माहिती आहे का, फळं आणता वेळी ना एकदम सगळी फळं आणली नाहीत, कारण की मग खराब होऊन जातात ना. तर मी ना आता प्रसादाला वगैरे ही फळं संपेल ना तसं संपेल संपेल तसं आणायला लागले फळे, कारण की दारातच आहे, मग उगाच आणून खराब करून टाकण्यापेक्षा ना एक वेळ ॲपल आणलं काल, थोडीशी काल काय मोदक वगैरे होते प्रसादाला, आरती करायला वगैरे येतात त्यांना द्यायला. आज सफरचंद संपवायची आहे तिथं लावलेली ती. परत संध्याकाळच्या आरतीला असं नाही, सकाळच्या आरतीला ना खीर वगैरे होती, त्याच्यामुळं आत्ता मी असं फ्रूट वगैरे काय दिलेलं नाही आहे. संध्याकाळच्या आरतीला सफरचंद संपवायचे आहेत. तर माझं ना डोकीमध्ये ते प्लॅनिंग असतं की आत्ता काय संपवायचं आहे, परत नवीन काय आणायचं आहे, हे माझं चालूच असतं. प्रत्येकाच्या लेडीजचं, प्रत्येक लेडीजचं हेच चालू असतं, घरामध्ये काय नाही काय नाही आणायचं आहे किंवा काय करायचं आहे, लोकांना काय द्यायचं आहे, ते सगळं ना लेडीजच बघत असतात. पुरुषांना एवढं काय जास्त माहीत नसतं, त्यांना काय हे सांगितलं की आणून दे. मी कालपासून सांगते मला ना म्हणजे खाऊची पानं वगैरे व्यवसायाला सगळे लागणार आहेत, तर प्लीज ना मी आता परत मार्केटमध्ये जात नाही. तर ना माझं हे घरातलं आवरून वगैरे कधी जाणार मी, आणि तुम्ही मला ना तेवढी एक मी लिस्ट दिली आहे तेवढं मला आणून द्या. तर मला काय बोलले माहिती आहे का, इथं तर आहे, जा की आणजा. एकतर पाऊस पडतोय, माझं घरातलं सगळं आवरायचं आणि त्याच्यातून मी बाहेर जायचं, कधी जायचं ना. एक गाडी चालवायला आली असते ना बरं झालं असतं, खरंच गेले तरी असते. आणि मी ना आज काय केले माहिती आहे का, ही केसं ना थोडीशी मी कट केली पुढची, ही ना अशी येतच नव्हती, खूप लांब इकडेपर्यंत येत होती, नाही चांगलं नाही वाटत ना. तर मी ना ते कैची ना घरातच कट करून टाकलीत. आणि बऱ्यापैकी मला फोटो आणि फोटो पण पाठवला, गणपतीचा शुभेच्छा दिला, डेकोरेशन कसं झालं सांगितलं, पुन्हा गणपती कसा वाटते सांगितलं, मी कशी दिसते ते सांगितलं. खूप सारे कमेंट आले, thank you so much सगळ्यांना. असेच सपोर्ट आणि एक ना पाठीशी खंबीरपणे असल्याचा एक ना भास होतो की बाबा माझी लोकं आहेत, हे ना एक जाणवत राहतं. त्याच्यामुळं म्हटलं मग आज व्हिडिओ बनवूया, एक दोन मिनटं एका ठिकाणी का असे ना पण व्हिडिओ बनवलेला बरा ना.
तर आत्ता ना मला भक्ती ही साडी मी घालत होते ना, तर मला भक्ती म्हणते काय मम्मी तुझं पिंक आणि रेडच सगळं आहे. तर ना काय होतं माहिती आहे काय, खरं खरं कारण काय आहे माहिती आहे का, ह्या असल्या कलरच्या साड्या नेसायला प्रत्येक लेडीजला वाटतं ना, म्हणजे साडीला जरा जरी डाग लागला ना तर चांगलं नाही वाटत ते, आणि धुवायचं तर आम्हालाच असतं. तर ना त्याच्यामुळे ना रेड कलर किंवा असं घाण खपाऊ कलर असतात ना, ते थोडंसं घातल्यानंतर ना बरं होतं, एवढं दिसून येत नाही लगेच. त्याच्यामुळं ना लेडीजना शक्यतो <laughs> असं ना अशा प्रकारच्या साड्या नेसतात. तर ठीक आहे ना, चालायचं. मुलांचं काय, त्यांना जे वाटतं, त्यांना जे आवडत नाही ना ते लगेच ते बोलून दाखवतात. तर तुम्ही पण सांगा मला माझा आजचा लुक. तर अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ होता ह्याच्यासाठी की सेकंड डे आहे आणि मी काल मला असं कॅमेरा वगैरे घेऊन व्हिडिओ बनवता आलं नाही, त्याच्यामुळं मग आज म्हटलं थोडंसं करूया आणि तुम्हाला सांगू मी पण छान आहे. आणि Mohan sir thank you so much, माझी वारंवार चौकशी करतात, म्हणजे मी सारखं भिजते, बाहेर जाते, आजारी पडते, तर त्यांना thank you so much. प्रत्येक मेसेज म्हणजे माझी तब्येत विचारतात ते. तर आहे पूर्णपणे आत्ता 100% मी कवर झालेली आहे. थोडंफार होतं ना ते पण निघून गेले, तर 100% मी बरी आहे. मला ना असं ना बाहेर व्हिडिओ करायचा आहे, आवरून जायचं आहे असं म्हटलं की माझा ताप जरी असला तरी गायब होतो. <laughs> तर मला मिस्टर पण म्हणतात, बाई तुला आता आजारी पडलेस ना तू, तर मला तुला बाहेर घेऊन जावं लागेल, तर तुझं कुठं आजार पण निघून जाईल, तर घेऊन जा, आहे ना, जायचं ना मग. एवढं सांगण्यापेक्षा केलेलं काय वाईट. तर ना असं मज्जा असते. तर ना त्याच्यामुळे चला हा व्हिडिओ छोटासाच. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि मला फोटो पुन्हा एकदा पाठवा. चला बाय बाय, टेक केअर.